नमस्कार मंडळी, श्रावण महिना येतोय म्हटल्यावर उपवास तर येणारच झाले. तर त्याच उपवासासाठी आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची चक्की. बनवायला एकदम सोपी आहे, चविष्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही एरवीही खाण्यासाठी बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे ओलं नारळ घेतलेला आहे एक, आपण त्याला बारीक असा आपण कट करून घेतलेला आहे. साल काढून घेऊ शकता किंवा ठेवली तरीही चालेल, मी ठेवलेली आहे. सो आता याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बारीक असं खिसून घेऊ शकतो, पण खिसल्यामुळं थोडंसं जाडसरपणा राहू शकतो, वाटल्यामुळे एकदम बारीक होईल. त्यासाठी मिक्सरला त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण कट करून घेतलेले आहेत. तर चला चक्की बनवायला सुरुवात करूयात. कढई ठेवून घेतलेली आहे. साधारण 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण कट करून घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत आणि चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर बदलला की त्यामध्ये आपल्याला जे वाटलेलं ओल्या नारळाचा किस आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. नारळ आता आपण यामध्ये टाकून घेऊया आणि यालाही चांगलासा परतून घ्यायचा आहे. थोडंसं ओलं पण ठेवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर त्याला तुम्ही स्किप करू शकता. फक्त नारळ टाकून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स तसेच टाकून देऊन चांगले परतून घ्यायला हवं. परतून घेऊयात चांगल्या प्रकारे. त्याचाही कलर थोडासा बदललेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला मंडळी 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे या नारळाचा रंग बदललेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. पाक बनवूनही टाकू शकतो, परंतु त्यासाठी वेळ जास्त लागेल. सो नारळामध्येच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साधारण 1 वाटी साखर टाकून घेऊन अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आधी साखर टाकून व्यवस्थित मिक्स करूयात. जोपर्यंत साखरेला थोडंसं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स किंवा हलवत राहायचं आहे. आणि जेव्हा ते थोडंसं ओलसर होईल त्यानंतर मग आपण थोडंसं पाणी टाकून परत एक वेळेस त्याला मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता साखर थोडीशी ओली झालेली आहे. तर आणखीन थोड्या वेळाने चांगल्या प्रकारे ही ओलसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी पाणी आपल्याला यासाठी लागणार आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया.
जेणेकरून साखरही त्यामध्ये खातेवेळेस दाताखाली करकर लागणार नाही, व्यवस्थित विरघळली जाईल आणि चक्क्याही चांगल्या प्रकारे होतील. तर याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकलेलं आहे आपण, जोपर्यंत थोडंसं चिकटपणा त्याला येत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे त्यामधली सगळी साखर ही व्यवस्थित विरघळली जावी यासाठी. बघू शकता चांगल्या प्रकारे साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर थोड्या वेळाने चांगल्या प्रकारे ही साखर विरघळली आहे. आता याला आपल्याला एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यासाठी त्याला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे टाकून घेऊयात आणि व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हव्या त्या जाडीमध्ये आपल्याला त्याला पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे पसरवून घेतलं आहे. थोडंसं थंड होत आलेलं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यावर त्या व्यवस्थित पडल्या जात नाहीत. सो आत्ता वड्या पाडून घ्यायच्यात आणि नंतर मग आपण त्यांना मोकळं करून घेणार आहोत. साधारण वड्या पाडल्यानंतर 5 ते 10 ते 15 मिनिटांनंतर मग आपण त्याच्या वड्या बाजूला काढून घेणार आहोत. बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्या वड्याही पडायला सुरुवात झालेली आहे आणि चवीलासुद्धा ह्या खूप छान लागतात. उपवासाबरोबरच एरवी खाण्यासाठी तुम्ही चक्की बनवू शकता. जर ओलं नारळ नसेल तर त्याऐवजी सुक्या खोबऱ्याचा वापर तुम्ही त्यामध्ये करू शकता. तर मंडळी आता वड्या पाडून झालेल्या आहेत. एक 15 मिनिट आपण असंच ठेवूयात आणि नंतर मग याच्या वड्या काढून घेऊयात. बघू शकता 15 मिनिटांनंतर व्यवस्थित आपल्या वड्या पडलेल्या आहेत आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेल्या आहेत. सो एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.